नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापूस बाजार भाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाजार समिती सावनेर, आवक तीन हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आष्टी वर्धा येथे आवक चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक एकशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार अकरा रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे सत्त्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, तर मित्रांनो येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरेड, आवक तीनशे तेरा क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर इथे जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो शेवटची बाजार समिती आपल्याकडे देऊळगाव राजा येथे आवक झाली आहे तीन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये. तर मित्रांनो हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. चला तर मित्रांनो भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.